आज फ्रीजमध्ये रंगीबिरंगी भाज्या दिसल्या, मग ठरवलं की आज आपण पावभाजी बनवूयात. आणि मग संध्याकाळचा टाईम झाला तो पण तुम्हाला चहा ठेवून घेऊयात. चहा उकळेपर्यंत मी इथं भाज्या चिरून घेतल्या सगळ्या आणि इथं माझा चहाही देखील तयार आहे. आणि मग म्हणलं आता चहा आणि थोडीसं भूक लागली म्हणून बटर खाऊन घेऊयात. इथे आमचं बाळ पण उठलेलं होतं. आमचं बाळ छान मस्तमध्ये एन्जॉय करत होतं, खेळत होतं. आणि मग मी त्याचं छोटंसं एक क्लिप घेतलेली आहे. आणि आमच्या बाळाचं असं आहे ना, आमच्या बाळाला खेळणे अजिबात आवडत नाही. त्याकडे भरपूर सारे खेळणे आहेत, पण आमचं बाळ खेळतं पाण्याच्या बॉटलला, नंतर खोकड्यांना. खोकडे म्हणजे जे बॉक्स असतात आपले खेळण्याचे वगैरे जे बॉक्स असतात घरात, त्या बॉक्सला खेळतो. आणि कॅरीबॅग जे असतात त्या कॅरीबॅगला एक खेळतो. आता इथं त्याची धडपड चालू आहे, त्याला आहे ना तो कॅरीबॅग पाहिजे. ते मी जी बटर खात होते त्याची बटरची त्याला कॅरीबॅग पाहिजे होती, म्हणून त्याचा एवढा गोंधळ चालू होता, तो एवढी धडपड करत होता. आता नवीन शिकलाय, 2 दिवस झाला तो पालथं पडायला शिकलाय. खूप छान वाटतं ना आपल्याला बाळ बघून, आपलं ज्यावेळेस आपलं बाळ पालथं पडतं. इथे घरामध्ये बटर नव्हतं, पाव नव्हते, शेव नव्हती. मग मिस्टरांना ते आणायला सांगितलं, त्यांनी ते घेऊन आले. मी त्याची क्लिप घेतली आहे. आणि त्यासोबत त्यांनी गोड अशी छान गरम गरम जिलेबी घेऊन आले, ते इतकी कडक होती, खूप छान होती. आणि ते मॉलमध्ये गेले ना आज, मग त्यांना मॉलमध्ये गेल्यानंतर या बरण्या दिसल्या, सेल लागलं होतं तिथे. 49 रुपयाला ह्या बरण्या होत्या. एकामध्ये 4 बरण्या होत्या, एकामध्ये 5 होत्या. आणि मला चिमटे पण नव्हते, मग त्यांनी ते चिमटे पण आणले. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि मी जो बटाटा मगाशी कुकरला लावला होता तो मॅश करून घेतला. तो आता शिमला मिरची आणि साधी मिरची परतून झालेली आहे आणि त्यामध्ये मी आता मॅश केलेला बटाटा टाकला आहे. म्हणजे जे आपण जे उकडलेल्या भाज्या होत्या त्या मॅश करून घेतलेल्या मी त्यामध्ये टाकते आणि त्या देखील मी थोड्याशा परतून घेते. ह्या सगळ्या एकत्र मिक्स करून घेते. आणि ते बघा ना, आमची सिनू आज 2 दिवस झालं थोडीशी आजारी आहे, कशी बसली, काहीच खात वगैरे नाही आहे. आणि इथं मी आता त्या भाजीमध्ये 1 चमचा लाल तिखट, नंतर पावभाजी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि भरपूर सारं मी बटर टाकलेलं आहे, जे की अमूलचं बटर आहे. आणि बटरशिवाय पावभाजी अपूर्ण आहे. नंतर बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे मी थोडंसं इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे मीठ कमीच झालं होतं. मी नंतर भाजी चाकून बघितली तर मला थोडंसं कमी वाटलं. नंतर मी आणखीन त्यातून वरतून टाकलं आणि ते मी बघा मॅश करून घेते चांगल्या प्रकारे. ही भाजी जेवढी मॅश करेल आपण तेवढीच टेस्टला छान होते आणि टॅमॅटो वगैरे असं लूज लूज पडलं पाहिजे म्हणून मी मॅश करत होते. आता माझी भाजी पण परतून झालेली होती. इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलं आणि त्या तेल ह्यासाठी घेतलं की बटर परतू नये, परतू नये म्हणजे करपू नये म्हणून घेतलं होतं, सॉरी. आणि त्यानंतर मी कांदा टाकला. कांदा आपल्याला जास्त लाल होऊ द्यायचा नाही, म्हणजे थोडासा असा मिळमिळा व्हायला पाहिजे, त्यासाठी मी ते झालं. त्यानंतर 1 चमचा मी पावभाजी मसाला टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कसुरी मेथी टाकली.
त्यानंतर हे जी भाजी परतून घेतली होती ती भाजी टाकली. नंतर एक लिंबू टाकलं, थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली, एक ग्लास मी पाणी ओतलं. भाजी खूप घट्ट झाली त्यामुळं पातळ करण्यासाठी नंतर तवा घेतला, तव्यावरती मी बटर टाकलं. बटर टाकल्यानंतर मी आता हे पाव छान असे क्रिस्पी भाजून घेते. आणि इथे बघा माझी पावभाजी तयार आहे. कसं दिसत ताट, या जेवायला.